ठाणे महानगरपालिकेने घनकचऱ्याची 2700 कोटी रुपयाची निविदा 10 वर्षासाठी काढलेली आहे. कचरा उचलणे आणि वाहतूक करणे, परंतु ठाणे महानगरपालिकेकडे पैसे नाहीत. ठाणे महानगरपालिका डबघाईला आलेली आहे. अशा वेळी त्यांना ह्याची तरतूद करणं शक्य होणार नाही. यासह अनेक बाबी, जसं की मंजूर आकृती बंद आहे, त्याच्यामध्ये घनकचरा विभागाची काही पदं रिक्त आहेत. MMC act आहे, त्या MMC ॲक्टप्रमाणे ही कामं होत नाही आहेत. तुम्ही बघितलं असेल की ठाणे महानगरपालिकेत एक ठेकेदार आहे, त्याला म्हणजे कचऱ्यापासून खत निर्मिती प्रकल्प त्यांचे 25 कोटी रुपये महानगरपालिका देऊ शकलेली नाही आहे. त्यामुळे ठाणे शहर मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. पुढच्या याच्यामध्ये लोकसंख्या ज्या प्रमाणामध्ये वाढेल त्याप्रमाणे घनकचरा वाढेल, त्याच्यानुसार तो मेट्रिक टन कचरा वाढेल आणि त्याच्यामध्ये तरतुदी या करायला लागतील. त्यामुळे आम्ही आयुक्तांना सांगितलेलं आहे की ज्या MMC ॲक्टप्रमाणे एखाद्या प्रकल्पासाठी जी 10 वर्षाची निविदा असू शकते, पण दैनंदिन जी कामं आहेत त्याच्यासाठी या वार्षिक निविदा काढल्या गेल्या पाहिजेत. म्हणून आम्ही त्यांच्या ही बाब सन्माननीय अध्यक्ष विक्रांतजी चव्हाण यांनी आयुक्तांना पत्र दिलेलं आहे आणि या पत्राद्वारे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की याच्या वार्षिक निविदा या ठिकाणी काढल्या गेल्या पाहिजेत, कारण अद्यापपर्यंत कुठल्याही महानगरपालिकेने 5 वर्ष 10 वर्ष अशा दराच्या किंवा अशा मोठ्या कालावधीच्या निविदा काढलेल्या नाही आहेत.
नेमका विरोध काय आहे आपला, कशाबद्दल आहे, निविदावरती आहे की निविदा काढण्याच्या प्रक्रियेवरती?
चुकीची जी निविदा प्रक्रिया तिथे त्या ठिकाणी राबवली जाते, त्या निविदा प्रक्रियेला आमचा विरोध आहे. जी सल्लागार कंपनी त्या ठिकाणी नेमलेली आहे, त्या सल्लागार कंपनीचे ज्या 2 कंपन्या या टेंडरसाठी उतरलेल्या आहेत आणि जशा प्रकारे या सल्लागार कंपनीने त्यांच्या अटीशर्ती बनवलेल्या आहेत की दुसरी कुठली कंपनी त्याच्यामध्ये ती इलिजिबल नाही राहिली पाहिजे, या ज्या बनवलेल्या अटीशर्ती असतील बाकीच्या कंपन्यांना त्या ठिकाणी बाजूला ठेवणं आणि एवढ्या मोठ्या रकमेची त्या ठिकाणी 2700 कोटी रुपयाची त्यांनी तरतूद करणं, जी पारदर्शक निविदा प्रक्रिया नसल्यामुळे या निविदा प्रक्रियेला आमचा विरोध आहे आणि वार्षिक निविदा या त्या ठिकाणी ती काढली गेली पाहिजे. कुठल्याही प्रकारची जर तुमच्याकडे 2700 कोटी रुपयाची तरतूद नाही, तुमच्याकडे पैसे नाहीत, तुम्ही कुठल्या जीवावरती तुम्ही एवढी मोठी निविदा त्या ठिकाणी 10 वर्षासाठी काढताय?
ही संपूर्ण प्रक्रिया जर रद्द नाही झाली तर काँग्रेसची काय भूमिका?
हे बघा, नागरी हितासाठी वेळोवेळी काँग्रेस पक्षाने आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे आणि तुम्ही मागच्या काळामध्ये बघितलं असेल की जी याच्यावरती लावलेली फुलपाखरं असतील किंवा या तुमच्या ब्रिजेसवर पडलेले खड्डे असतील किंवा उद्यानं असतील किंवा भंगार कचरा गाड्या असतील, या काँग्रेसने उचललेल्या आवाजामुळेच त्या ठिकाणी त्या बदल प्रत्येक वेळी झालेला आहे. आणि आज जनतेचा तुमचा आमचा पैसा 2700 कोटी त्याच्यामध्ये जाणार आहेत. त्यामुळे आमचं इतकंच म्हणणं आहे की ज्याप्रमाणे वर्षाला एखाद्या ते मेट्रिक टन कचऱ्याचं वाढेल आणि कचरा उचलण्याच्या पद्धती, विल्हेवाट लावण्याच्या पद्धती याच्यामध्ये सुद्धा संशोधन होतंय, नवीन नवीन त्याच्यामध्ये त्याच्या प्रक्रिया त्याच्यामध्ये येत आहेत, तर तुम्ही वार्षिक घ्या ना. आणि ज्याप्रमाणे जसं लोकसंख्या वाढेल, नवीन UDCPR आलेला आहे, 3चा FSI त्या ठिकाणी सँक्शन झालेला आहे, ठाणे शहर मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे, एक्सटेंडेड ठाणे स्टेशन त्या ठिकाणी झालेलं आहे, ठाण्यामध्ये मेट्रो धावणार आहेत, गगनचुंबी इमारती उभ्या राहणार आहेत, की घोडबंदरला ठाणं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढणार आहे. ते जसं ठाणे ज्या पद्धतीने वाढेल <clears throat> मग तुम्ही याला काय करणार की वाढीवाची जोड देणार तुम्ही 2700 कोटीची तुम्ही 6000 कोटी करणार, 7000 कोटी करणार. म्हणून आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही वार्षिक तरतुदी त्या ठिकाणी त्या केल्या पाहिजेत. महानगरपालिकेने जी 2700 कोटीची निविदा काढलेली आहे त्याची माहिती आपल्याला देण्यासाठी आणि आपल्या माध्यमातून काही मुद्दे ठाणेकर जनतेसमोर आणण्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे जे 2700 कोटीची निविदा जी काढलेली आहे ती कचरा उचलणे आणि कचऱ्याची वाहतूक करणे 10 वर्षासाठी काढलेली ही निविदा आहे. परंतु 10 वर्षासाठी 2700 कोटी लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये वाढ होते आणि त्याप्रमाणे बजेटची तरतूद करायला लागते. की दरवर्षी बघितलं असेल की ज्याप्रमाणे लोकसंख्या वाढते त्याच्यानुसार बजेट वाढतं. आता तुम्ही बघितलं असेल की ठाणं मोठ्या प्रमाणामध्ये विस्तारत आहे, दिव्याला विस्तारत आहे, घोडबंदरमध्ये विस्तारत आहे, नवीन UDCPR मध्ये 3चा FSI declare झालेला आहे. त्यामुळे अनेक उंच गगनचुंबी इमारती या ठिकाणी उभ्या राहणार आहेत. ठाणे शहराची लोकसंख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. मग आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जे 2700 कोटी रुपये हे कुठल्या आधारे काढलेले आणि कुठला बेस त्याला घेतलेला आहे. मग उद्यामध्ये घनकचरा विभागाची जी पदं आहेत ती त्या ठिकाणी रिक्त आहेत की घनकचरा विभागाचे ज्ञान असलेले की ज्यांना त्याचं नॉलेज आहे की निविदा प्रक्रिया कशा प्रकारे केली पाहिजे अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी भरती केली गेली पाहिजे. पण तुम्ही बघताय की मागच्या अनेक काळापासून जे महानगरपालिकेमध्ये जे कार्यरत अधिकारी आहेत त्यांनाच अतिरिक्त पदभार याचा दिला जातोय की जसं मागच्या काळामध्ये बुरपुलेंना हा हे दिलेला होता. यामुळे होतंय काय की आता हरित लवादाने तुम्ही बघितलं असेल की संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये जो कचरा फेकला की ठाणे महानगरपालिकेला दंड ठोठावलेला आहे की त्या घनकचरा विभागासाठी तज्ज्ञ प्रक्रिया पाळण्यात आलेला नाही. काही दिवसापूर्वी एक कंपनी आहे की ज्यांना कचऱ्यापासून खत निर्मिती करणं आणि इंधन निर्मिती करणं त्यांचं काम त्यांना दिलेलं आहे, त्यांची 25 कोटीची थकबाकी आहे, ती 25 कोटीची थकबाकी त्यांना देण्यात आली नाही. मला वाटतं काही दिवसापूर्वी अतिरिक्त आयुक्त रोडे की मला वाटतं उत्तराखंडची जी अभियांत्रिकी संस्था आहे तिच्या माध्यमातून त्यांनी अहवाल त्या ठिकाणी मागवलेला आहे आणि तो अहवाल आल्यानंतर महानगरपालिका त्याचं ऑडिट करेल आणि त्यानंतर त्यांना देयक देण्यात येईल. ती जी कंपनी आहे त्या कंपनीने या ठिकाणी 150 कोटी रुपये आतापर्यंत त्यांच्या प्रकल्पावरती त्या ठिकाणी खर्च केलेले आहेत, पण महानगरपालिका त्यांचे 25 कोटी रुपये सुद्धा त्या ठिकाणी देऊ शकलेली नाहीये. बरं, या निविदेसाठी जो सल्लागार नेमला तो चेन्नईचा सल्लागार नेमला, एक ज्योती नावाचा, की ज्या निविदेसाठी ज्या दोन शर्ती अशा प्रकारे टाकल्या गेल्या की त्या कंपन्या त्याच्यामध्ये इलिजिबलच होणार नाहीत आणि या दोनच कंपन्या कशा पद्धतीने पात्र होतील आणि या सल्लागार जे ज्योती आणि या ज्या दोन कंपन्या यांचे आर्थिक संबंध असल्याचं कळतं आणि हे जे टेंडर आहे त्यांना कशा पद्धतीने मिळेल?